श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार भगवान शिवाचे सोमवारचे 33 उपाय. 1. सोमवारी मंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. 2. तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. 3. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो. शिवलिंगावर सोमवारी पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. 5. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. 6. या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय 108 वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. 7. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. 8. सोमवारी हे उपाय करा. शिवपुराणात सांगण्यात आले आहे की धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेषतः सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यांना अक्षदा अर्पण करावे. त्यांचा साह्याने तो नवीन कपड्यात अखंड ठेवून या दिवशी शिवाला अर्पण करू शकतो. 9. जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी शिवपुराणात सांगण्यात आलेले आहे की जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी माणसाने काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे पापांचा नाश तर होतोच, पण जीवनात सकारात्मकताही येते. 10. सोमवारी शंकर मंदिरात जा. शंकराच्या पिंडीवर तांब्यातून दुग्धाभिषेक करा. रुद्राक्षाची माळ हाती घेऊन ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करा.
11. सोमवारी उपवास करा. फक्त फलाहार करा. भगवान शंकराची आराधना करा. उपवास सोडण्यासाठी रात्री जेवण करा. 12. सोमवारी शंकराला दूध, दही, तूप, साखर, गव्हाच्या पिठापासून तयार केलेले गोड पदार्थ यांचा प्रसाद दाखवा. नंतर हा प्रसाद वाटून खा. 13. सोमवारी बेलपत्र, चंदन, पांढरी फुले यांचा वापर करून शंकराची मनोभावे पूजा करा. शंकराच्या पिंडीवर तांब्यातून दुग्धाभिषेक करा. शंकराची आराधना करा. 14. सोमवारी कच्चे तांदूळ, त्यात थोडे तीळ मिसळून दान करा. 15. सोमवारी शंकराचे दर्शन घ्या आणि शिवाष्टक म्हणा. लग्न झाले असल्यास दोघांनी शंकराचे सोमवारी दर्शन घ्यावे. 16. सोमवारी यथाशक्ती दानधर्म करा. 17. गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेले शंकरजींची पूजा निश्चित शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याची पूजा केल्याने मुलांची वाढ होते. 18. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावे. 19. शिवपुराणात सांगितले की जवसाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख वाढते. 20. शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, तकलीफ आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श मात्र झाल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले सुद्धा सोयीचे होते. 21. शिवमहापुराणात सांगितलेला उपाय आहे. एखादे काम अडकले असेल, खूप परेशान झालेले असेल तर, काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुरुमकाजी का नाम घेऊन दिवा लावून निवेदन करावे. तुमचे काम लवकरच होईल. 22. पत्रिकेत दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे. फळे किंवा गोड खिचडी, मिठाचे पदार्थही चालत नाही. 23. मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. 24. हे उपाय रात्री करा. शिवपुराणानुसार रात्री 11 ते 12 यावेळी शिवलिंगासमोर दिवा लावल्याने व्यक्तीला खूप लाभ होतो. असे केल्याने धन समृद्धी मिळते आणि भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. 25. जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिपकवावे.
26. शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथाला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. 27. तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये कल्याण होते. 28. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान 7 सोमवारी चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकर संतान प्राप्त होईल. 29. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस 108 बेलपत्र ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजाराशी संबंधित तक्रारीपासून मुक्ती मिळेल. 30. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्र प्राप्त होतो. 31. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. श्री स्वामी समर्थ.